251 दक्षिण सोलापूर विधानसभा भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार सुभाष बापू देशमुख यांच्या प्रचारार्थ पूर्व मंडल येथून भव्य पदयात्रा काढण्यात आली. आकाशवाणी केंद्र येथून पदयात्रेला सुरुवात झाली. तेथून जगदंबा चौक, ज्योतीनगर, श्रीदेवीनगर, रवींद्रनगर, सिद्धेश्वरनगर, गुरुदेवनगर, चेतननगर, कुमारस्वामी नगर येथे मार्गस्थ होऊन बनशंकरी हॉटेल येथे पदयात्रेचा समारोप करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भाजप मित्रपक्ष महायुतीचा विजय असो, अशा घोषणा देत पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी उत्साहात पदयात्रा पार पाडली. याप्रसंगी प्रभागातील नगरसेवक, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूरच्या कृषी विकासाला गती देणारा एक महत्वाकांक्षी प्रकल्प, ज्याला अखेर मिळाली आहे मंजुरी. भीमासीना नदीजोड प्रकल्पामुळे 27 गावांचे भविष्य आता बदलणार आहे. या प्रकल्पामुळे 53 किलोमीटर लांबीच्या परिसरातील शेतकऱ्यांना सिंचनाखाली लागणारे पाणी उपलब्ध होणार आहे. पावसाळ्यात वडापूर येथील भीमा नदीतून वाहून जाणारे 60 ते 100 TMC पाणी आता बॅरेजच्या मदतीने अडवले जाईल व ते बोगद्याद्वारे अकोले मंद्रुप येथे सीना नदीत आणले जाईल. त्यामुळे या दुष्काळी भागांना जीवनदान मिळेल. आमदार सुभाष देशमुख यांच्या अथक प्रयत्नांनी हा प्रकल्प मंजूर झाला आहे. वडापूर ते अकोले मंद्रुपपर्यंत 18 किलोमीटर लांबीच्या कालव्याद्वारे हे पाणी सीना नदीपर्यंत पोहोचेल. वडापूर येथील बॅरेज बांधकामामुळे 14.47 दशलक्ष घनमीटर पाणी सीना नदीत येणार आहे, ज्यामुळे 87,000 हेक्टर शेतजमिनीखाली सिंचन उपलब्ध होईल. यामुळे शेतकऱ्यांचा उत्पन्न क्षमतेत दुप्पट वाढ होईल आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीतही सुधारणा होईल. आमदार सुभाष देशमुख यांच्या दूरदृष्टीमुळे सोलापूरच्या या भागाला एक नवा मार्ग मिळाला आहे. भीमासीना नदीजोड प्रकल्प केवळ सिंचनाचा साधन नाही, तर संपूर्ण जिल्ह्याच्या विकासाचं नवं पर्व आहे. या प्रकल्पामुळे सोलापूरला एक नवी दिशा आणि नवं ध्येय आणि उज्ज्वल भविष्य मिळणार आहे.